नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जी माहिती पाहणार आहोत ती माझा मधुमेह माझे नियंत्रण या पुस्तकातल्या एका प्रकरणावर आधारलेली आहे. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर www.schoolfordiabetes.in या वेबसाईटला नक्की भेट द्या.
आपण नेहमी विचार करतो की आजारांवरचा उपाय म्हणजे औषधं. पण मधुमेहासारख्या आजारांमध्ये ना सगळ्यात मोठा आणि प्रभावी उपचार हा कुठल्या बाटलीत नाही तर आपल्या डोक्यात असतो, म्हणजे ज्ञानात. आज आपण याच औषधांपलीकडच्या इलाजांबद्दल बोलणार आहोत.
तर उपचारांपलीकडचं आव्हान नक्की आहे तरी काय? बघा, आजचं वैद्यशास्त्र खूप पुढे गेलंय, खरंय. पण गंमत अशी आहे की याच प्रगतीमुळं अनेकदा दीर्घ आजार असलेले रुग्ण अक्षरशः उपचारांच्या गर्दीत हरवून जातात, गोंधळून जातात. म्हणजे बघा, पूर्वी कसं होतं, एक फॅमिली डॉक्टर असायचा आणि रुग्ण, नाते एकदम सरळ. पण आज तसं नाहीये. आज स्पेशलिस्टचं युग आहे. मग काय होतं, एकच रुग्ण हृदयासाठी एका डॉक्टरकडे, किडनीसाठी दुसऱ्या डॉक्टरकडे, डोळ्यांसाठी तिसऱ्या, असं फिरत राहतो आणि प्रत्येकजण फक्त आपापल्या विषयापुरतं सांगतो. मग त्या बिचाऱ्या रुग्णाचं काय? तो तर अजूनच गोंधळतो ना.
आणि हा सगळ्याचा परिणाम काय होतो माहितीये? रुग्ण अक्षरशः अनाथ होतो. ही अवस्था खूप गंभीर आहे. त्याला वाटायला लागतं की माझ्या आरोग्याची जबाबदारी नक्की कोणाची आहे? कोणीच पूर्णपणे माझी काळजी घेत नाहीये. तो इकडून तिकडे खेचला जातो, पण त्याला एक निश्चित मार्ग दाखवणारा कोणीच मिळत नाही.
मग यावर उपाय काय? खरंच आहे का काही उपाय? हो, नक्कीच आहे. आणि तो उपाय आहे ज्ञानाचा नवा इलाज. एक अशी संकल्पना जिथे योग्य शास्त्रीय माहिती हीच एक प्रकारची ट्रीटमेंट बनते, एक वैद्यकीय उपचार बनते.
म्हणजे मूळ संकल्पना अगदी सोपी आहे. मधुमेहासारख्या आजारांमध्ये आजार नक्की काय आहे हे समजून घेणं हे कोणत्याही गोळी औषधाइतकंच महत्त्वाचं आहे, किंबहुना त्याहूनही जास्त महत्त्वाचं. सोप्या भाषेत सांगायचं तर आजारावर माहितीचा इलाज. आणि गंमत म्हणजे ही काही आजकालची फॅशन नाहीये. या विचाराचं मूळ 1972 सालात आहे, पण तेव्हा याकडे फारसं कोणी लक्ष दिलं नाही. खरा बदल घडला 1998मध्ये, जेव्हा काही मोठ्या स्टडीजमधून हे समोर आलं की मधुमेहाचे दुष्परिणाम किती किती गंभीर असू शकतात. तेव्हा सगळ्यांचे डोळे उघडले आणि या माहितीच्या इलाजाचा वापर मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. आणि आज तर ही एक पूर्णपणे मान्यताप्राप्त, वैज्ञानिक आधार असलेली उपचार पद्धती आहे.
पण ह्या माहितीच्या इलाजात ताकद तरी किती आहे? एक आकडा सांगतो, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. ज्या मधुमेहींना फक्त औषधं न देता आजाराबद्दलचं शास्त्रीय शिक्षण दिलं गेलं, त्यांच्यामध्ये पाय कापून टाकण्याची वेळ येण्याचं प्रमाण तब्बल 80% कमी झालं. 80% हा काही साधासुधा परिणाम नाहीये, हा एक अविश्वसनीय बदल आहे.
बरं, मग हा माहितीचा इलाज म्हणजे नक्की काय? हे प्रत्यक्षात कसं काम करतं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, यातून स्वनियंत्रणाची, म्हणजे स्वतःच्या हाताने आपलं आरोग्य सांभाळण्याची गुरुकिल्ली आपल्याला कशी मिळते? चला समजून घेऊया.
हे बघा, कोणतेही नवीन काम शिकायचं असेल, मग ते गाडी चालवणं असो किंवा कम्प्युटर, आधी त्याची भाषा शिकावी लागते, बरोबर? मधुमेहाच्या नियंत्रणाचंही अगदी तसंच आहे. ही एक वेगळी भाषा आहे. आपलं शरीर, आपण काय खातो, व्यायाम, औषधं या सगळ्यांशी संबंधित जवळपास 800 शास्त्रीय शब्द आणि त्यांच्या संकल्पना आहेत, ज्या आपल्याला शिकाव्या लागतात. आणि हीच हीच मधुमेहावर नियंत्रण मिळवण्याची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. हा काही नुसता शब्दांचा खेळ नाहीये, हा एक पद्धतशीर अभ्यासक्रम आहे. यात काय काय येतं? तर सगळ्यात आधी आपलं शरीर आणि ते कसं काम करतं हे समजून घेणं. मग आपण जे खातो त्या प्रत्येक घासाचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो ते शिकणं. व्यायामामागे काय विज्ञान आहे, आपली औषधं शरीरात जाऊन नक्की काय करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या प्रगतीच्या नोंदी कशा ठेवायच्या हे कौशल्य शिकणं. या सगळ्या गोष्टींचा यात समावेश असतो. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, हे सगळं ज्ञान फक्त पाठ करायचं नाहीये, ते रोजच्या जगण्यात आणायचं आहे. त्यासाठी सेल्फ मॉनिटरिंग चार्टसारखी साधनं वापरायची. जेव्हा तुम्ही हे रोजच्या रोज करायला लागता, तेव्हा हळूहळू हे ज्ञान तुमच्या सवयीचा भाग बनतं आणि एकदा का सवय लागली की मग नियंत्रण अगदी सोपं होऊन जातं. आत्तापर्यंत आपण एका व्यक्तीच्या प्रयत्नांबद्दल बोललो, पण आता एका अशा शक्तीबद्दल बोलूया जी एकट्या व्यक्तीपेक्षा खूप मोठी आहे आणि ती शक्ती आहे गटाची, समुदायाची. कारण आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की मधुमेह हा फक्त एक शारीरिक आजार नाही, तो एक सामाजिक आजार आहे. सामाजिक आजार का? कारण थोडा विचार करा. आपलं खाणंपिणं, सण समारंभ, व्यायामाच्या सवयी या सगळ्या गोष्टी आपण एकटे ठरवतो का? नाही. आपलं कुटुंब, मित्र, आपला समाज या सगळ्यांचा त्यावर प्रभाव असतो. मग अशावेळी एकट्याने बदल घडवणं किती अवघड असेल, नाही का? पण जेव्हा त्याच विचारांचे लोक एकत्र येतात, एक गट तयार होतो आणि सगळे मिळून बदल करायचं ठरवतात, तेव्हा ते बदल करणं सोपं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते टिकतात. आणि गटात एकत्र येऊन काम करण्याचे फायदे तर अगदी स्पष्ट आहेत. एकतर सगळ्यांचा मिळून खर्च कमी होतो, एकमेकांच्या अनुभवातून शिकल्यामुळे वेळ वाचतो, जी माहिती मिळते तिचा उपयोग जास्त चांगल्या प्रकारे करता येतो आणि अर्थातच याचा परिणाम म्हणून मधुमेह नियंत्रणाची जी परिणामकारकता आहे ती अनेक पटींनी वाढते. म्हणजे सगळीकडून फायदाच फायदा.
आणि हे फक्त पुस्तकात लिहिलेलं नाहीये, हे खरंच घडलंय. तुम्हाला एक खरं उदाहरण सांगतो. 2010 सालची गोष्ट आहे, बारामतीमधली. तिथे मधुमेहींचा एक गट एकत्र आला. विशेष गोष्ट म्हणजे या गटातल्या एकाही व्यक्तीचं वैद्यकीय शिक्षण झालेलं नव्हतं. ते आपल्यासारखेच सामान्य लोक होते. पण फक्त एकत्र आल्यामुळे, त्या ग्रुप पॉवरमुळे त्यांनी मधुमेहाकडे बघण्याचा आणि त्याला हाताळण्याचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकला. हे किती प्रेरणादायी उदाहरण आहे बघा.
चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, या सगळ्या चर्चेच्या साराकडे. इतकं सगळं ऐकल्यावर तुम्हाला काय वाटतं? मधुमेह नियंत्रणाची खरी किल्ली, खरी ताकद नक्की कोणाच्या हातात असते?
उत्तर तुमच्या समोर आहे. हे आकडे बघा. डॉक्टर आपल्याला मार्ग दाखवतात, नक्कीच. त्यांचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. पण मधुमेह नियंत्रणाच्या संपूर्ण प्रक्रियेत त्यांचा वाटा किती असतो? फक्त 0.1%. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, फक्त 0.1%. मग उरलेले 99.9% नियंत्रण कोणाकडे आहे? ते आहे रुग्णाच्या हातात, त्याच्या रोजच्या छोट्या छोट्या निर्णयांवर आणि कृतींवर अवलंबून.
99.9% ही एक प्रचंड मोठी संख्या आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? डॉक्टर फक्त सल्ला देऊ शकतात, आपल्याला रस्ता दाखवू शकतात, पण त्या रस्त्यावरून चालायचं की नाही, रोजच्या जेवणात काय खायचं, व्यायाम करायचा की नाही, हे सगळे निर्णय कोण घेतं? रुग्ण स्वतः. म्हणजे खरी सत्ता, खरी शक्ती ही रुग्णाच्याच हातात आहे.
आणि जेव्हा रुग्णाच्या हातात ज्ञानाची ही शक्ती येते ना, तेव्हा फक्त त्याची शुगर कंट्रोलमध्ये येत नाही, त्याहूनही खूप काही मोठं घडतं. त्याच्यामध्ये आत्मविश्वास येतो, स्वतःबद्दलचा आदर म्हणजे आत्मसन्मान वाढतो, आपली प्रगती स्वतःच्या डोळ्यांनी बघण्याची, त्याच्या नोंदी ठेवण्याची क्षमता येते आणि हो, चुका करण्याचा आणि त्यातून शिकण्याचा अधिकारही मिळतो. यालाच तर म्हणतात खरं सक्षमीकरण.
म्हणून शेवटी जाता जाता मी तुमच्यासमोर एक प्रश्न ठेवू इच्छितो. जर माहिती हेच आपलं सगळ्यात महत्त्वाचं औषध असेल, तर आपण स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा की आपण आपल्या आरोग्यासाठी या ज्ञानाचा, या माहितीचा पुरेसा डोस घेतोय का? यावर नक्की विचार करा.